सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गासंदर्भात आता एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग आता वाहनधारकांसाठी खुला करण्यात आला आहे. गेल्या तीन दिवसांपासून सीना नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे सोलापूर विजयपूर महामार्ग हत्तूर गावानजीक बंद ठेवण्यात आला होता. अनेक वाहने या ठिकाणी अडकली होती. आता सीना नदीचे पाणी कमी होत असून सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग सर्व वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे.
अ, या ठिकाणी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अ, जिल्ह्यामध्ये असणारी पूर परिस्थिती याच्यामध्ये सर्व नागरिकांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अतिशय चांगलं प्रशासनाला सहकार्य केलेलं आहे. अ, त्याचप्रमाणे अ, मी एक गोष्टीचा अपडेट देऊ इच्छितो की सोलापूर विजयपूर एन एच बावन्न हा वाहतूक वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला करण्यात आलेला आहे. अ, त्याचप्रमाणे येत्या दोन दिवसामध्ये रेड अलर्ट, जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर यावेळेला सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. जय हिंद.